हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मूंग चीज डोसा. चला तर बघूया. मी इथे घेतलेले आहे भिजत घातलेले मूंग, लसूण, मिरची, आलं, जिरे आणि चवीनुसार मीठ. चला तर बनवूया. थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, नंतर ग्राइंड करायचं. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. आपण इथे थोडं तूप लावून घेऊया. याच्यावरती आपण तीळ घालणार आहोत. तयार आहे आपला चीज मुंग डोसा.